ऑनलाईन पास सुटला या गरे गरे मैदरातला अठ्ठावीस सुटला आणि अठ्ठावीस मध्ये चार गाड्या त्यातली एक गाडी बाद झाली तीन गाड्या पाहतायत तीन गाड्या मध्ये त्यातल्या आणखीन एक गाडी बाद झाली दोन गाड्या पाहतायत दोघात लढत चालू आहे तिसराही बाद झाला आणि अरे आला एक बोलतोय बका सुरणी रायफल गाडी क्रमांक अठ्ठावीस चा निखाल आठा विचार करण्यात आता आज क्रमांक चार वर झालेली गाडी नासाहेब साहेब रचना धुमाल सुजगा विनायक शेठ देशमुख लिंगरे या गाडीचा एक नंबर आला उजल गाडी मालकाचं त्यावरती वाचलेल्या छोट्या आयवरचं हार्दिक अभिनंदन वेळात वेळ काढून या ठिकाणी विजयभाऊ खोळे नेरकर हे उपस्थित झालेत भाव आपलं या मैदानामध्ये सरचं स्वागत आता सुंदर अशी गाडी पाहली उजवीला पाहला एकादशम केसरी मोलसेजगाव सुजगाव सं...